बघा, एक विमान ए या ठिकाणापासून चारशे किलोमीटर दूर असलेल्या बी ह्या ठिकाणी एक तासात जाते, परत येताना तेच अंतर अर्ध्या तासात कापते, तर विमानाचा सरासरी वेग किती सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. गेल्या कित्येक दिवसांपासून वाघ सर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. जे प्रश्न नाहीत सापडत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी समर्थ असतो नेहमीच माऊलीच्या कृपेनं. आता प्रश्नामध्ये विचारला विमानाचा सरासरी वेग. गोष्ट लक्षात घ्या, सरासरी वेग, सरासरी वेग काढण्याचं तसं तर सूत्र दोन एक्स वाय अंशामध्ये छेदामध्ये एक्स अधिक वाय हे सूत्र आहे, परंतु सरासरी एक सूत्र आहे सरासरीचं, एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. इथं सरासरी वेग ह्यासाठी हे सूत्र आम्हाला यूज करता येते. जसं की एकूण अंतर, एकूण अंतर आणि एकूण अंतर कापावयासाठी लागणारा वेळ, लागणारा वेळ हे एक सूत्र. आता जातानी अंतर, लेकरांनो गोष्टी लक्षात घ्या, जातानी अंतर चारशे किलोमीटर दूर आणि येतानी अंतर तेच चारशे किलोमीटर. जातानी लागलेला वेळ एक तास आणि परत येतानी लागलेला वेळ अर्धा तास. गोष्ट तुमच्या लक्षात आली असावी. म्हणजे करायचं काय या गणितामध्ये सर, ते दोन एक्स वाय छेदस्थानी एक्स अधिक वाय या फांबाडात पडायचं नाही. एक विमान ए ह्या ठिकाणापासून चारशे किलोमीटर दूर असलेल्या बी ह्या ठिकाणी एका तासात जाते, परत येताना तेच अंतर म्हणजे हे हेच अंतर अर्ध्या तासात कापते, तर त्या विमानाचा सरासरी वेग म्हणजे जातानी येतानी चारशे चारशे म्हणजे एकूण अंतर आठशे आणि जातानी त्याला एक तास, येताना अर्धा तास लागतो. म्हणजे एकूण जाण्या येण्याचा वेळ आम्हाला प्रश्नामध्ये दर्शवला दीड तास. ओके, छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं लेकरांनो तर अंशस्थानी शून्य घ्या, मात्र शून्य किती घ्या तर दशांश चिन्हानंतर जेवढी स्थळं अंक आहेत तेवढी एकावर शून्य असलेली संख्या अंशस्थानी गुणीला घ्या, तेव्हा छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब होते. म्हणजे दशांश चिन्हानंतर एक घर म्हणून एकावर एक शून्य असलेली संख्या अर्थात दहा अंशस्थानी गुणीला. लक्ष द्या, आता दशांश चिन्ह गायब झालं म्हणजे पाच दोन्ही दहा, पाच तिरी पंधरा, आठशे गुणीला दोन छेदस्थानी तीन, आठशे गुणीला दोन गुणाकार सोळाशे छेदस्थानी तीन आणि हा भाग जातो लेकरांनो पाचशे तेहतीस पॉईंट तेहतीस किलोमीटर आणि प्रति तास हा त्या विमानाचा सरासरी वेग. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना त्यांची मेहनत, वेळ, पैसा वाया जाऊ नये, पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या माऊलीच्या तळवळी तळमळीमुळं माऊलीनं मला निमित्त केलं. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सोपा बनावा, गणिताची भीती उरू नये. लेकरांनो, ग्रुपमध्ये आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी, हितापोटी हे सगळे प्रश्न अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. याचे फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातील विविध प्रश्नपत्रिका, विविध प्रश्नपत्रिकांतील विविध प्रश्नांचा अभ्यास, एक वेगळाच जोर, एक वेगळाच आत्मविश्वास तुमच्यामध्ये बिल्टअप होईल. लक्षात घ्या, दररोजच्या सरावामुळे आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल असा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतो. Practice make man perfect. सरावाशिवाय शीघ्रता नाही हे सत्य स्वीकारल्याशिवाय पर्यायच नाही लेकरांनो, लक्ष द्या. म्हणजे माझे चॅनल बघा, माझ्या ग्रुपमध्ये ऍड व्हा, मला मोठं करा ही माझी भावना नाही. लक्षात घ्या. अशक्य ते शक्य करिता सायास. तुकाराम महाराजांना याची पुष्टी अभंगातून दिली की अशक्य गोष्टी, जीवाला अवघड आणि क्लिष्ट वाटणाऱ्या गोष्टी जर सोप्या करायच्या तर सायास म्हणजे सराव महत्वपूर्ण आहे. लक्षात घ्या. मला माझ्या आंबाड्या खपवायच्या नाहीत. तुम्हाला ध्येय पर्याप्त वेळेत कसं मिळल ही माऊलीची तळमळ म्हणून वाघ सर तुमच्या पुढे आहेत निमित्त म्हणून.
मला काही येत नाही लेकरांना, लक्ष द्या. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. सरासरी वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.